नमस्कार, Swamini aari creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रॉसमध्ये चेन स्टिच कशी करायची. त्यासाठी मी मार्किंग करून घेतलं आहे. ह्याच्या अगोदर मी दाखवलं आहे बेसिक चेन स्टिच आणि डबल बेसिक चेन स्टिच, आणि ते दोन्ही व्हिडिओ मी यूट्यूबला पोस्ट केले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सेव्ह केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला आता आपण स्टार्ट करूया क्रॉसमध्ये चेन स्टिच. सगळ्यात आधी आपल्याला धागा वर काढून घ्यायचा आहे निडलच्या पॉईंटनी. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे चेन स्टिच कशी करायची, त्याच प्रकारे आपण जशी लाईन मारली त्यावर चेन स्टिच करत राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपली क्रॉसमध्ये जी चेन स्टिच आहे ती पण पूर्ण झालेली आहे. लास्टला आपण तिथे एंड not देणार आहोत. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाहताय चेन स्टिच अगदी सुंदर झालेली आहे आपली क्रॉसमध्ये. असेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेपमध्ये चेन स्टिच कशी करायची. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि लवकरच मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ.